आणि या निवडणुकीमध्ये आपण पाहताय, गेल्या दोन अडीच वर्षापासून आपण पाहताय की महाराष्ट्रामध्ये काय घडतंय. भारतीय जनता पार्टीच्या लक्षात आलं की स्वतःच्या ताकदीवर आपण महाराष्ट्रामध्ये खासदार निवडून आणू शकत नाही. स्वतःच्या ताकदीवर उद्या ऑक्टोबर महिन्यामध्ये जेव्हा विधानसभा होईल त्या विधानसभेचे आमदार निवडून आणू शकत नाही. आणि म्हणून त्यांनी बाकी पक्षाचे आमदार फोडण्याचं काम त्यांनी त्यांना केलं. शिवसेनेचे पन्नास आमदार फोडले, एका एका आमदाराला पन्नास पन्नास कोटी दिले. पन्नास कोटी गुणीला पन्नास म्हणजे अडीच हजार कोटी त्या निमित्तानं त्या शिवसेनेचे आमदार फोडायला दिले. आणि त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसवर प्रयोग केला. आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक नेते त्या निमित्तानं घेऊन गेले. पण अशा पद्धतीनं दोन अडीच वर्षापासून महाराष्ट्रातील जनता उघड्या डोळ्यांनी फक्त हे फोडाफोडीचं राजकारण पाहते. काय जनतेचे प्रश्न नाही, आज महागाईचा प्रश्न नाही, आज बेरोजगारीचा प्रश्न नाही, आज शेतकऱ्यांचे प्रश्न नाही. आता शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या बाबतीत तर तुम्हाला सर्वांना कल्पना आहे की कशा पद्धतीनं आज शेतकऱ्यांची हालत आहे. अरे कापसाचे भाव कितीवर आणले त्यांनी? सहा हजार साडेसहा हजार कापसाचे भाव त्यांनी त्यांना आणले. दोन वर्षापूर्वी आठवा तुम्ही, दोन वर्षापूर्वी आमचं जेव्हा सरकार होतं, आपलं जेव्हा सरकार होतं तेव्हा बारा हजार साडेबारा हजार तेरा हजारापर्यंत कापसाला भाव मिळाले होते. मिळाले होते का नाही? आता कितीवर आले? सहा हजार आले. आम्ही विधानसभेमध्ये आम्ही सर्व बोंबलतो, सगळे आमदार तिथं काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, की हे काय चालू आहे देवेंद्र फडणवीस साहेब, काहीतरी करा कापसाच्या बाबतीत. पण हे सरकार काही कापसाच्या बाबतीत करायला तयार नाही. कापसाचे भाव का पडले तुम्हाला माहित आहे? कापसाचे भाव पडले दोन कारणामुळे. या सरकारने या सरकारने कापड तयार करणाऱ्या कारखानदाराला स्वस्त दरामध्ये कापूस भेटायला पाहिजे म्हणून मोठ्या प्रमाणात कापसाच्या गाठी परदेशातून आयात केल्या, त्याच्यामुळे कापसाचे भाव पडले नंबर एक. आणि नंबर दोन, ज्या पद्धतीनं आपला कापूस, महाराष्ट्रातला कापूस, बाहेरचा कापूस परदेशात जायला पाहिजे, ते परदेशात पाठवू शकले नाही, पाठवला नाही मुद्दा म्हणून, आणि म्हणून कापसाचे भाव पडले, म्हणून आपल्याला सहा साडेसहा हजार भाव मिळून राहिले. ही वस्तुस्थिती आहे. पण या गोष्टीकडे लक्ष द्यायला तयार नाही. कापूस नाही, सोयाबीन नाही, तुमच्या तूर नाही, संत्रा, इकडे संत्रा काही प्रमाणात होत असेल बहुतेक, अशा पद्धतीची संपूर्ण परिस्थिती आहे. तुम्हाला सांगतो, याच सरकारने सांगितलं होतं, नरेंद्र मोदींनी ज्या पाच सहा वर्ष सहा वर्षापूर्वी आपल्या शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की आमचं जर भारतीय जनता पार्टी जर सरकार जर आलं तर आम्ही शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू. काय बोलले होते? शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू. झालं का दुप्पट उत्पन्न? अरे आत्महत्या दुप्पट झाल्या, शेतकऱ्याचं उत्पन्न काही दुप्पट झालं नाही. काय बोलले ते ऐकायचं आहे का तुम्हाला? व्हिडिओ दाखवतो, ऐका जरा व्हिडिओ नरेंद्र मोदीचा.
किसान के हर किसान के भाग्य को बदलने का सपना। हमारा सपना है दो हज़ार बाईस जब भारत की आजादी के पचहत्तर साल होंगे, आजादी के पचहत्तर साल जब हो, हमारे देश के किसान की आय डबल होनी चाहिए, दो गुना होनी चाहिए, और उसके लिए हम काम कर रहे हैं।
देखो, उसके लिए काम कर रहे हैं. इन्होंने पूरा काम बता दिया किसानों को, पूरा काम बता दिया. त्याच्यामुळे जास्ती तुमचा वेळ घेणार नाही, कारण की अनेक बोलायचे आहे. एकच फक्त व्हिडिओ तुम्हाला दाखवतो नरेंद्र मोदीचा. त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की सर्व आम्ही आमचं सरकार आलं तर प्रत्येक परिवाराला घर देऊ, म्हणजे घरकुल देऊ. त्याचा दाखव रे एक व्हिडिओ.
मैंने मन में ठान के रखी है कि दो हज़ार बाईस जब भारत की आजादी के पचहत्तर साल होंगे, अभी चार साल बाकी है, दो हज़ार बाईस जब भारत की आजादी के पचहत्तर साल होंगे, इस देश में एक भी परिवार ऐसा नहीं होगा जिसका अपना खुद का घर।
आहे, मिळाले का घरकुल? म्हणजे प्रत्येक परिवाराला घरकुल देऊ म्हणे दोन हजार बावीस पर्यंत. आता कोणतं वर्ष आहे? चोवीस. अशा लोकांवर विश्वास ठेवू नका. अजूनही निवडणुकीला वीस तारखेला ऐकला ऐकला इकडे येणार आहे, अशाच फोकनाडबाजी करतील, वाहून जाऊ नका. एवढंच तुम्हाला आजच्या प्रसंगी विनंती करतो, कारण की दुसऱ्या कार्यक्रमाला वेळ झाला, जास्ती बोलणार नाही. त्यामुळे अशा या पद्धतीनं या भारतीय जनता पार्टीचे जे नेते आले अशाच पद्धतीनं आपल्याला गुमराह करण्याचा प्रयत्न करतील, दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतील. त्यांच्या आश्वासनाला बळी पडू नका. यांच्या आश्वासन जे शब्द देतात ते शब्द पाळत नाही, हे आपण स्वतः या दोन व्हिडिओ पाहिलाय. त्याच्यामुळे आपले जे उमेदवार आहे महाविकास आघाडीचे, त्या महाविकास आघाडीचे उमेदवार जे आपल्या तुतारी चिन्हावर आहे, आपलं चिन्ह काय? तुतारी वाजवणारा माणूस. काय? तुतारी वाजवणारा माणूस हे चित्र आहे. आणि सगळ्यात मोठा आपल्या समोरचा जो प्रश्न आहे तो म्हणजे आपलं चिन्ह नवीन असल्यामुळे आपल्या सर्व कार्यकर्ते.